मस्के, राजेसाहेब देशमुख, राजेभाऊ फड, श्री वाघमोडे, बाळासाहेब देशमुख, जीवनराव देशमुख शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष बाबा शिंदे आणि पाठीमागची सर्वच मंडळी. राजेंद्रजी मस्के मला म्हणाले की भाऊ मी अगोदर बोलतो, तुम्ही सिनियर आहात, तुम्ही नंतर बोला. मी म्हणलं नाही बाबा, मी बी दहा वर्ष भाजपचा अध्यक्ष राहिलोय, संघटनेचा प्रोटोकॉल मला माहीत आहे, जो अध्यक्ष असतो त्यांनी समारोप करायचा असतो, म्हणून मी उठलो, तेच उठतील म्हणून मी उठलो आणि आलो लगेच इथे. एक महाराज कीर्तन करत होते बंधू भगिनींनो, डोळे झाकून कीर्तन चाललं, कीर्तन रंगात आलं, डोळे उघडले, सगळेच निघून गेले होते आणि एक जणच बसलेलं होतं. महाराज म्हणले हे माझा एकनिष्ठ, ह्याला तिकीट पाहिजे काय की? ते म्हणलं मला तुमचं काहीच नको, तुमच्या पायाखालचं घोंगडं माझं आहे म्हणून बसलोय. आणि ह्या खुर्च्या रिकाम्या दिसायल्यात ना, हे उठून नाही गेले, एक चार तास बसलेत म्हणून जरा मोकळं होऊन गेला गेले. आपण विषयावर येऊया, थोडक्यातच मी मांडणार आहे. आठ वर्षापूर्वी या निवडणुका झाल्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊन किती वर्ष झाली? आठ वर्ष. एक टर्म गेली तरुणांची, एक टर्म गेली, अनेक पिढ्या बर्बाद झाल्या, पण या सरकारने निवडणुका तीन वर्ष लांबवल्या. कार्यकर्ता, तुम्ही या जिल्ह्यातलं राजकारण बघा राजेंद्रजी, जिल्हा परिषदेमधून रस्ता विधानसभेचा जातो, विधानसभेचा रस्ता कुठून जातो? झेडपी मधून. आणि झेडपीचे जे जे मेंबर झालेत ते भविष्यात आमदार झालेत. माझा एक अपवाद वगळता. पण ही निवडणूक कार्यकर्त्यासाठी अत्यंत महत्वाची असते. हा, हो हो हो. आणि म्हणून मी चाळीस वर्ष काम केलंय मीही, पण आमदारकीपर्यंत पोहोचू शकलो नाही. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याला आमदारकीपर्यंत पोहोचवता येत नाही. कमीत कमी जिल्हा परिषदेपर्यंत तरी पोहोचावं, पंचायत समितीपर्यंत तरी पोहोचावं, नगरसेवक तरी व्हावं, काहीतरी टिकूर आपल्या हातात असावं. आमच्या भाषेत काहीतरी टिकूर आपल्या हातात असावं की ज्यामुळं अधिकाऱ्याकडे जाऊन आपटता येईल त्या टेबलावर, मी अमकाय.
मी अमका आहे. आणि त्यामुळं ही कार्यकर्त्यांची निवडणूक. एकदा मी झेडपी लढलो, सगळ्यात पहिल्यांदा आयुष्यात जिल्हा परिषद लढण्याची वेळ मिळाली ब्याऐंशीला. पडलो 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 तर पडलो, जिद्द नाही सोडायची. पुन्हा मी दोन हजार दोनला जिल्हा परिषद लढली, दादाहरी वडगाव, आताच मांडवा, सात आठ हजाराच्या लीडने निवडून आलो. पुन्हा पवार साहेबांच्या पक्षात गेलो. का गेलो? मला वाटलं इथं स्वाभिमान मिळत नाही, इथं इज्जत मिळत नाही, हे लोक आपल्याला पाण्यात पाहतात, म्हणून कुठं जावं तर पवार साहेबाकडे गेलो. पवार साहेबांनी मला लोकसभेला लढणे, विधानसभेला लढण्याची संधी दिली. विधानसभेला लढण्याची संधी दिली. एक गोष्ट ऐका, राजकारणात फार गमती जमते असतात. एक काय त्या महिलेचं नाव, त्या लातूरच्या होत्या, आशाताई भिशे. आशाताई भिशे म्हणायला लागल्या माझ्याच जवळ तिकीट आहे. आणि पवार साहेबांनी मला शब्द दिलेला. मी गेलो आर आर आबाकडे गेलो. आर आर आबा म्हणले, फुलचंदजी तुम्हाला एम एल सी करतो आणि एक्स वाय झेड माणसाला, मी नाव घेऊन कुणाला मोठं नाही करत, एक्स वाय झेड माणसाला आपण उमेदवारी देऊ. आणि तो मॅनेज होता माणूस. मी म्हणलं आबा नको, मी पडल अगर जिंकल, पण मला इलेक्शन मुंडे साहेबांच्या विरुद्ध लढायची आहे. आणि मी पवार साहेबाकडे गेलो, आबा मुंबईत, पवार साहेब पुण्यात. आणि पुण्यात गेलो, म्हणलं साहेब मला चकली होईल बरं का. ते म्हणले म्हणजे? ते मला कराड म्हणायचे. म्हणजे? मी म्हणलं ते उशात त्या ताईचं नाव ऐकायलोय. ते म्हणले कोण त्या? मलाच माहीत नाही. तुम्ही एक काम करा म्हणले, उठा आणि सरळ परळी गाठा. बीड पशी आलो की माझं तिकीट डिक्लेअर झालं. यांचं नाव पवार साहेब आहेत. त्यांनी मला म्हणले नाही तुम्हाला देतो, काही काळजी करू नका, तू परळी गाठा. याचा अर्थच तो. आता मी लढली, पासष्ट हजार मतं घेतले, मुंडे साहेबाच्या विरुद्ध मी जिंकलो असतो, ते दैवत आहेत आमच्या आज. परंतु एक जण सायकलवर बसलो, राजेंद्रजी, एक जण सायकलवर बसलं आणि त्यांनी मतं खाल्ले, डिवाइड केले मतं. ते कोण आहे काही जणाला माहीत असेल, काही जणाला नसेल. समाजवादी काँग्रेस पार्टी, ते हसायले, त्यांना माहित आहे का की हा नाही. समाजवादी पार्टीची सायकल मुंडे साहेबांनी बुक करून ठेवली होती आणि लढलं होतं कोण? टिप्पी मुंडे.
ते लढले, एकही बूथ कॅप्चर होऊ दिलं नव्हतं, एकही, एकच कॅप्चर झालं, एकच. तेव्हा रेणापूर मतदारसंघ होता. आणि जे कॅप्चर झालं त्याचं मतदानच आम्ही दुसऱ्या दिवशी करायला लावलं, डबल मतदान करायच लावलं. पण हरलो तर हरलो, पण नाव माझं महाराष्ट्रात झालं ना. मुंडे साहेबाच्या विरुद्ध पवार साहेबांनी उभं केलं, एवढी मतं घेतली, फुलचंद कराड कोण आहे कोण आहे कोण, बस. अरे पडलो काय, जिंकलं, आमदार झालं म्हणजे काय, नावालाही किंमत आहे. आणि अशा प्रकारचं राजकारण करत असताना ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. या निवडणुकीतूनच कार्यकर्त्याला संधी मिळते आणि कार्यकर्ता जो आहे तो उभा राहतो आणि त्याला काम करण्यासाठी वाव मिळतो. अनेक प्रश्न आहेत बोलण्यासारखे, गट तट काही नाहीत बाबांनो. प्रत्येक उठतो गट म्हणतो, प्रत्येक उठतो गट. अरे कोण गट आहे? बबन भाऊ काय आणि राजा भाऊ काय आणि फुलचंद कराड काय, एकच आहेत. आणि वाघमोडे बी आमच्या सोबत आहे. मिशा अशा वारू वारू किती बी भाषण करू करू. अरे गट कशाचा आहे? वसाडगावची पाटील की म्हणतो मीच पाटील आहे, मीच पाटील आहे. अरे पाटील कुठला कुठला पाटील आहेस? परळीचा पाटील व्हायचंय तर अगोदर कशाला गट करता, कशाला तट बांधता? कोणी गट करीत नाही, कार्यकर्ते बिले खुडील असते. भाषण करताना एखाद्याच नाव मध्ये सोडून देते, मध्येच सोडते आणि म्हणतात गट करू नका. अरे कसला गट, कशाचा गट? आणि तुम्हाला गटच करायचा आहे, तुम्ही ताकद दाखवा बरं. तुम्हाला गट करायचा आहे तर तुमच्या गटाची ताकद दाखवा, तुमच्या गटाचे माणसं दाखवा, तुमच्या गट निवडून आणा. अरे ग्रामपंचायत नाही ताब्यात निघालात गट करायला. हे गटाचं नाहीच आहे इथं. तुम्हाला मस्के साहेब मी वचन देतो, काही गट नाही इथं, फक्त तुम्हाला अधिकार द्यावा लागतील इथं. इथं अधिकार द्यावा लागतील आणि इथं काम करायला कार्यकर्ते तयार आहेत. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, विषय किती हो, सरकारचं किती अपयश आहे, त्याचा फायदा याच्यात घ्या ना मिळून. विमा मिळाला का? मिळाला का? नुकसान भरपाई मिळाली का? दिवाळीत मदत मिळाली का? दिवाळीचा फराळ मिळाला का? अरे मग दिलं काय? नुसतंच हे देतो आणि ते देतो. देवेंद्र म्हणते इतकं देतो आणि तितकं, घोषणा करते आणि काहीच नाही हो. शेतकरी मेला, शेत खरडून गेलीत, खरडून.
सोयाबीन गेलं आणि जे थोडं थोडं होतं का ढिग घातले होते कालच्या मोठ्या पावसात गेलं, चट वाहून गेलं. अरे फाशी घ्यायची वेळ आहे, जरा बघा गावात जाऊन. दिवाळी साजरी नाही झाली लोकांची, हा विषय समोर आणा. याच्यात सत्ताधाऱ्यांना गाठा आणि ह्याच्यात निवडणुकीच्या उमेदवारांनी प्रचार करावा. काय परळीची हालत आहे, काय विकास झालाय परळीतला, नाल्यानं किती किती घाण आहे हा. अरे इतकी वाईट परिस्थिती. एकदा परळीमध्ये राजेंद्रजी, एकदा परळीमध्ये मी राष्ट्रवादीत मागच्या वेळेस असताना आम्ही सुरुवातीला आघाडीच झाली नाही काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची आघाडी नाही झाली, आमच्या जागा पडल्या, चार जागा माझ्या आल्या आणि तीन काँग्रेसच्या आल्या. मग आम्ही अक्कल विकत घेतली आणि पुढच्या निवडणुकीमध्ये जो कोणी काँग्रेसचा नेता होता त्याच्या घरी गेलो मी, ते आताच ह्यांनी नाव घेतलं तोच. आणि मग आम्ही एकत्र बसलो, वाटाघाटी केल्या, आघाडी केली आणि आघाडी केल्यावर चौदा जागा आल्या आमच्या, चौदा. का बाळासाहेब? आणि काँग्रेसच्या ह्याच्या भाजपच्या किती आल्या? सोळा फक्त. आणि हा देशमुख आपला दीपक तो अपक्ष आला, तो अपक्ष आला. आणि आमच्या ज्या दोन चार जागा पडल्या का आपसातल्या कुरघोडीनं पडल्या, नाही तर आमची नगरपालिकाच येत होती. पण नंतर आम्ही काय केलं, अजित दादांकडे गेलो. धनंजय मुंडे तुमच्याकडे येत आहेत, तुमच्याकडून कामं करून घेतायत, आमचे चौदा आहेत, त्याच्या मागं पाच सात फुटायलेत, घ्या त्याला इकडं. हे पाप आम्ही केलं ना त्यावेळेस. आणि मग अजित दादाकडे बैठक झाली, प्रकाश दादा अजित दादा ह्याला नागपूरला, आणि मग ठरलं एकत्र काम करायचं. आम्ही चौदा त्यांच्या हवाली केले आणि त्यांचा नगराध्यक्ष, आमचा उपाध्यक्ष, हा कारभार पाच वर्ष केला म्हणून त्याची नगरपालिका पुढे कंटिन्यू चालू राहिली, कंटिन्यू. त्याच्यामुळं परळीची जनता भाजपच्या विरोधात आहे, परळीची जनता पुरोगामी विचाराची आहे. हिला पण एकदा मी नगरसेवक केलं होतं, हिला केलं होतं ना. भाजपच्या विरोधात आहे परळीची जनता. परळीची जनता पुरोगामी विचाराची आहे. परळीची जनता शरद पवार साहेबांना मानते, मानते म्हणजे मानते. पण आपण कसं आहे, नुसतेच भाषणं केले, कार्यकर्त्यांना नुसत्याच उमेदवाऱ्या मागितल्या आणि प्रत्यक्ष बूथच नाही सांभाळले, प्रत्यक्ष कामच नाही केलं तर कसं होणार आहे? आणि म्हणून आताही तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात किंवा वर वर श्रेष्ठी असेल, स्थानिकचे आम्ही जे लोक आहेत त्यांना विश्वासात घेऊन तुम्ही तिकीट द्या, त्यांना विश्वासात घेऊन द्या. आणि तिकीट देते वेळेस मेरिट बघावं लागेल बरं का, इलेक्टेड मेरिट.
इलेक्टेड मेरिट बघून जर आपण तिकीट दिलं, मान्य आहे का तुम्हाला? निवडून यायची क्षमता हे एक बघितलंच पाहिजे. एखादा म्हणेल मी निष्ठावान आहे, मी निष्ठावान आहे, अरे तुला सूचक नाही ना अनुमोदक नाही, आणि मी निष्ठावान आहे. अरे निष्ठावानाला न्याय दिलाच पाहिजे, काम करणाऱ्याला न्याय दिलाच पाहिजे, पण त्याबरोबर निवडून यायची क्षमता बघितली तरच पक्ष उभा राहील. आज जरांगे पाटलांनी आंदोलन केलं, छेडलं, कशामुळे त्यांच्या पाठीमागे लाखो लोक उभं राहिले? त्यांच्यावर विश्वास बसला, त्यांनी संघर्ष केला. अरे बच्चू कडू पडले, विधानसभेला पडले, संघर्ष चालू ठेवला, संघर्ष चालू ठेवला. काय लाखो लोक आहेत बच्चू कडूंच्या पाठीमागे. सरकार हादरलंय, सरकार हादरलंय. त्याच्यामुळे तुम्ही संघर्ष करायला शिकलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या गावात उभं करायचं काम, आपल्या सर्कलमध्ये काम उभं करायचं, पक्षाचं काम उभं करायचं, जनमानसात किंमत असली पाहिजे. अरे फुलचंद कराड आमदार असला काय नसला काय, त्याला काही पण असू दे, निघाला रस्त्याने हजारो माणसं मागे येतील. संघर्ष करायला ठरविला तर केवढा बी मोर्चा काढेल. जलसमाधी घ्यायची म्हणली तर नागापूरच्या तळ्यावर हजारो माणसं चलत राहतंय. समोरच्या इकडे सत्ता आहे, दोघं आता एक झालेत, कळलं ना? दोघं आता एक झालेत, होऊ द्या, काही फरक पडत नाही. कार्यकर्ते मात्र वाऱ्यावर सुटलेत. चांगला उमेदवार जर दिला तर भा आता ह्या भावाभावायचं हे दोघांचे एक माणसं पाडतील, एकमेकाचे पाडतील, ह्यांना प्रत्येकाला आपला निवडून आणायचा आहे. म्हणून उमेदवार चांगले देणं आणि प्रत्येकानं पाटीलकी करून सगळ्या तालुक्यात फिरायचं नाही. ज्याला सर्कल दिलंय त्यांनी आपल्या सर्कलमध्ये, जे उमेदवार दिलाय तो आपल्या सर्कलमध्ये काम केलं पाहिजे. आणि कार्यकर्त्यांना ताकद नेत्यांनी द्यावी, कार्यकर्त्यांना न्याय नेत्यांनी द्यावा, पण कार्यकर्त्यांनी सुद्धा आपलं वजन आपल्या गावात, आपल्या तालुक्यात, आपल्या सर्कलमध्ये टिकवलं पाहिजे, टिकवलं पाहिजे. आता मला कुठून बी उभं राहू द्या बरं, मी निवडून येतो, कुठूनही उभं राहू द्या. अरे मांडवा तर काय माझं सर्कल आहे, दादाहरी वडगाव मांडवा, मांडवा नाव झालं आता, ते तर माझंच सर्कल आहे. तिथं आता तिथं येणारे सुद्धा काय म्हणाले आता, भाऊ तुम्ही उभं राहणार आहेत का?
ते अध्यक्षाच्या हातात आहे. हा मांडवा. मला मला तुम्ही धर्मापुरीतही टाका उदाहरणार्थ, पण हे माझं हक्काचं आहे. हा बबन भाऊला एक कुठलं तरी द्यावंच लागल. हा बबनला एक, मला एक, आणि जरी एस सी असलं तरी राजा भावाला एक. अरे एस सी असलं तरी एक. अरे उद्या तुझा जिल्हाध्यक्ष होईल एस सी साठी. तुला काय म्हणलंय मी, एक माणूस काढ, जिरेवाडी लढवायचंय आणि तिथं माझं आजूळ आहे, तिथं माझं काम आहे, तू तुझा जे उमेदवार उभा करशील त्याला निवडून आणायला माझं सहकार्य. अलग लक्षात, माझं सहकार्य. आता इथं तीन झालेत राखीव. अडचणी कशा आल्यात माहिती आहे का? तीन राखीव, एक महिला, एक ओबीसी आणि एक ओपन. तालुक्यापुरतं बोलतोय, तिकडे पट्टी ओडगाव एक ओपन आहे. आता शिरसाळ्याला एक पहिलवान जांग लावून बसलाय समोरचा. आता आपणही बघू तसं शिरसाळा कसं आहे, शिरसाळा सर्कल भाजपच्या विरोधातच आहे. तिथली सिच्युएशन बघितली तर पवार साहेबाला मानणारी गट आहेत, त्याच्यामुळं तिथं आपण योग्य माणूस दिला आणि सगळं कम्युनिकेशन घातलं तर आपण सहापैकी नाही म्हणलं राजेंद्रजी, सहापैकी नाही म्हणलं तरी तीन शीट काढू शकतो, तीन शीट काढू शकतो. आणि ती त्या तीनच्या साही दोन्ही बारा, अशा पद्धतीनं आपण काम केलं तर चांगलं काम होणार आहे. खूप वेळ झालाय, बोलता खूप येईल, पर पण आता कव्हर बोलायचंय बडे. आता मला एक सांगा की कार्यकर्त्याला आता तुम्ही काय वाट बघू नये सगळेजण, मला पंचायत समिती मिळाव, मला जिल्हा परिषद मिळाव, मला मार्केट कमिटी मिळाव, काय रोहिदास, मला नगरपालिका मिळाव, अगदी बरोबर आहे. नाही तर तुम्हाला ह्याच्यानंतर कोणती निवडणूक आहे? तुम्हाला काय आमदारकी का खासदारकी काय तुम्हाला का? त्याच्यामुळं या निवडणुकीत तुम्ही आशा ठेवणं बरोबर आहे. नाराज फक्त होऊ नका. ज्याला निर्णय होईल, ज्याला तिकीट फायनल होईल त्याचं काम आपण सगळ्यांनी करायचं आहे, एवढंच बोलतो. राजेंद्रजीला पुढं जायचं आहे आणखीन, त्यांना मी विनंती करतो की त्याने आपलं मनोगत व्यक्त करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.